आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत आर सी सी बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि सीसीटीव्हीची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी. One B H K, one room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकवीस एकवीस सत्तर शून्य शून्य.
नाही, या त्रुटी जर राहिल्या असतील तर त्या मला असं वाटतं की त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. भविष्यामध्ये हे होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. एक साधं उदाहरण मी सांगतो की मला नियोजनाच्या निमित्तानं ज्यावेळी मी इथं आलो त्यावेळी असं सांगण्यात आलं की व्यासपीठावर मराठी भाषेचा मंत्री म्हणून तुम्हाला बसण्यासाठी आम्ही पी एम ओकडे विनंती केलेली आहे. परंतु माजी संमेलनाध्यक्ष जे होते रवींद्रजी शोभणे यांना व्यासपीठावर घ्यावं की न घ्यावं याच्यावर शंका कुशंका सुरू आहे. तर मी त्यांना असं सांगितलं की माझ्यापेक्षा त्या व्यासपीठावर रवींद्र शोभणे असणं आवश्यक आहे. आणि दुसरं मी विनोदानं असं सांगितलं की माझं नाव उदय रवींद्र सामंत आहे, यातलं एक रवींद्र वर बसला तर माझी संमेलनामध्ये व्यासपीठावर बसायची हौस संपली असं तुम्ही समजा आणि रवींद्र शोभणेंचं नाव टाका. मला असं वाटतं की आमच्यासारख्याने देखील थोडं समजून घेतलं पाहिजे की व्यासपीठावर जाणं, आम्हाला मान सन्मान देणं, आमचा राजशिष्टाचार पाळणं हे अशा संमेलनामधनं आम्ही गृहीत धरावं का? आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी माझ्यापासूनच सुरुवात केली. आणि मी संमेलनाध्यक्षांचं एक भाषण किंवा मुलाखत एक ऐकली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रामाणिक त्यांचं मत मांडलं होतं की साहित्यिकांची जागा ही राजकारण्यांनी घेऊ नये. म्हणून आपल्याला आठवत असेल की त्या पहिल्या दिवसाच्या एका परिसंवादामध्ये देखील माझं नाव होतं. आणि मी खरोखरच साहित्यिक नाही, मी नाही पुस्तक लिहिलं आहे, नाही मी कवी कविता लिहिलेली आहे, नाही मी साहित्यावर बोलू शकतो. त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला मी जाणीवपूर्वक येणं टाळलं. आणि म्हणून म्हटलं की माझ्यासारखंच असं म्हणत नाही, पण काही लोकांनी समंजसपणा जर घेतला तर ह्याच्यातनं काही गोष्टी होत नाहीत. परंतु साहित्यिकांचं जे नियोजन आहे किंवा साहित्य संमेलनाचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये त्रुटी राहू नयेत या मताचा मी नक्कीच आहे.
संमेलनमध्ये एक ठराव पास व्हाय आज होणार आहे, त्याला त्याच्या बाबतीत काल एक बैठक झाली. त्या बैठकीत मराठवाडा साहित्य परिषद यांनी दोन तीन ठराव ठेवले. त्याच्यातला एक ठराव म्हणजे परभणी आणि मस्साजोग या सगळ्यांना घेऊन होतं, जे समे जे महामंडळ आहे त्यांनी ते एक्सेप्ट केलं नाही आहे. समाजावर अत्याचार कशा प्रकाराने होत आहे त्या.
त्या ठरावामध्ये प्रामुख्यानं बीड आणि परभणीच्या घटनेचा उल्लेख होता.
राजकीय राजआश्रयाने
मात्र मराठवाडा साहित्य परिषदेने दिलेला हा ठराव महामंडळानं स्वीकारलेला नाही. महामंडळाची गळचेपीपणाची भूमिका
तो
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा.
म्हणायला.
महामंडळानं, एक मिनिट, महामंडळानं तो स्वीकारावा की न स्वीकारावा हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे. परंतु या ठरावाच्या पलीकडे जाऊन सांगतो की संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये मस्साजोगला जो काही प्रकार घडला त्याचं कोणीही समर्थन केलं नाही. त्याच्या आरोपींना कुठच्याही परिस्थितीमध्ये फाशी झाली पाहिजे ही आमची पक्ष म्हणून देखील भूमिका आहे, शिंदे साहेबांची देखील भूमिका आहे. आणि दुसरा ठराव जो जातीपातीच्या संदर्भातला घातला जातोय ती देखील शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. ठराव घ्यावा न घ्यावा याच्यावर मी बोलण्या एवढा मोठा नाही, कारण मी काही बोललो तर त्याची परत साहित्य संमेलनाच्या निमित्तानं ब्रेकिंग होऊ शकते. परंतु महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण असू नये, जातीपातीला कोणी बढावा देऊ नये ही भूमिका जर त्यांची असेल तर ते ठराव घातला काय किंवा न घातला काय आम्ही त्याच्याशी सहमतच आहोत.
राजनीतिक प्रेशरमुळे.
ठरावातील हा मुद्दा होता की राजाश्रय दिला गेलेला आहे, जे आरोपी आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्याकडनं राजाश्रय दिला जातो आणि तो व्यक्ती पदावरती आहे, अशा परिस्थितीमध्ये न्याय दिला जाऊ शकतो का? राजाश्रय हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये पाहायला मिळतो.
नाही, मी म्हणूनच सांगितलं की त्यांच्या भूमिकेवर मी आक्षेप घेण्याएवढा मोठा नाही. मी त्याच्यावर बोललो तर परत साहित्यामध्ये राजकारणी आलं असं पद्धतीनं वातावरण निर्माण होईल. आता साहित्यामध्ये राजकारण्यांनी यायचं की राजकारण्यांमध्ये साहित्यानी साहित्यिकांनी यायचं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये माझ्यासारख्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न पडलेलं बरं.
कन्नड येत नाही म्हणून त्या बस चालकाला या ठिकाणी काळं फासलं होतं आणि आता महाराष्ट्रातून ज्या बस कर्नाटकला जात आहेत त्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करण्यात आल्या.
नाही, या या संदर्भामध्ये ठीक आहे, राज्य जर महाराष्ट्र आणि कर्नाटक जर बघितलं तर ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो sindhudurg, त्याची एक बॉर्डर कर्नाटकमध्ये आहे, एक बॉर्डर गोव्यामध्ये आहे. तर अशा वेळी सीमा भागातली लोकं देखील मराठी बांधव आहेत याची देखील जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे आणि त्यांनी देखील मराठी भाषिकांवर किंवा मराठी माणसांवर अन्याय करणं हे टाळलं पाहिजे. टाळलं नाही ते होताच कामा नये, कारण आम्ही तिथल्या मराठी भाषिकांच्या बरोबर आहोत, मराठी बांधवांच्या बरोबर आहोत. आणि याच्यामध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की तिथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलणं आवश्यक आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता ही दोघांकडनं घेणं आवश्यक आहे.
सभा ज्या दिवशी प्राईम मिनिस्टर आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर होते तेव्हा प्राईम मिनिस्टरनी शरद पवारांना पाणी दिलं. दोघांमधली केमिस्ट्री जी आहे ती समोर आली. अगोदर पवार साहेब शिंदे साहेबांसोबत, नंतर प्राईम मिनिस्टर साहेबांसोबत. महायुती जवळीक वाढते का?
मला असं वाटतं मला मी मला असं वाटतं की याला राजकीय हेतूने हे सगळं केलंय असं मानू नये, कारण देशाच्या राजकारणाला देखील एक फार मोठी संस्कृती आहे. मला आठवतं की महादजी शिंदे पुरस्कार ज्यावेळी शिंदे साहेबांना प्रदान करण्याच्या कार्यक्रमाला शरद पवार साहेब होते आणि राज्यगीताच्या वेळी उभं राहताना देखील एकनाथ शिंदे साहेबांनी शरद पवार साहेबांना म्हणजे त्यावेळी सहकार्य केलं, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तसंच माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशाचे पंतप्रधान म्हणून आणि पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत म्हणून त्यांना खुर्ची सरकवून दिली, त्यांना पाणी भरून दिलं. मला असं वाटतं की याच्यामध्ये हा भारतीय संस्कार आहे राजकारणाचा, तो संस्कार महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकीय केमिस्ट्री जुळण्यापेक्षा शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला म्हणजे देशाच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना दिलेला तो आदर होता असं मला वाटतं.
एक वेगळ्या काळात जी
भविष्यामध्ये काही अशा प्रकारे संभावना आहे का की दोघ जण एकत्र येऊ शकतात?
आता बघा, नरेंद्र मोदी साहेब आणि शरद पवार साहेबांबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारला आणि त्यांनी दोघांनी एकत्र यावं की न यावं याच्यावर मी उत्तर देणं म्हणजे कदाचित मी भविष्यात राजकीय अडचणीत येऊ शकतो याचे मला पूर्ण भान असल्यामुळं हा प्रश्नाला उत्तर टाळणं हेच योग्य राहील.
राज्याबद्दल तुम्ही सांगा, महाविकास आघाडीबद्दल सांगा.
एक वेगळा प्रश्न आहे.
सर, याच्या या केमिस्ट्रीमुळे राज्यातील जनतेला काही संदेश दिला गेलाय.
आज
अलीकडच्या काळामध्ये राजकीय कटुता पक्षाच्या कार्यकर्त्यांपासून नेत्यांमध्ये पाहायला मिळते, तर त्या
याच्यामध्ये संदेश असाच असावा माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडनं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडनं, राजकारणामध्ये विरोध असू शकतो पण तो तत्वाचा ठेवला पाहिजे आणि आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे, आपल्यापेक्षा मोठ्या नेतृत्वाचा आणि कर्तृत्वाचा आदर केला पाहिजे. ही जी काय परंपरा आहे आणि जी परंपरा माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला घालून दिलेली आहे, वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेली आहे, त्याचं पालन करावं असा कदाचित तो संदेश असावा.
मराठी भाषा मंत्री आहात तुम्ही, मराठी भाषा मंत्री आहात, राज्याबाहेरील राज्यातील शाळांबरोबर राज्याबाहेरील काही शाळा आहेत त्यांच्या अनुदानांचा प्रश्न आहे.
रवींद्र धंगेकर तुमच्या पक्षात येतील. रवींद्र धंगेकर
मराठी शाळा बंद पडतायत असं अध्यक्ष स्वतः म्हणताय साहित्य संमेलनाच्या, याबद्दल काय सांगाल?
साहित्य संमेलनाच्या म्हणजे मला असं वाटतं की व्हायच्या अगोदर मी मागच्या दिल्लीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील सांगितलं होतं की दिल्लीमध्ये जी मराठी शाळा आहे त्याला देखील अनुदान द्यायचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. एवढंच नाही, मला असं वाटतं की या साहित्य संमेलनामध्ये जे एन यूमध्ये जो आम्ही निर्णय घेतला त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं होतं. जे एन यू ही संस्था आणि जे एन यूमध्ये शिकणारे विद्यार्थी एका वेगळ्या विचारसरणीचे असतात अशा पद्धतीचा एक उहापोह केला जातो.
उहापोह केला जातो.
पण मी स्वतः जे एन यूला भेट दिली होती आणि ती भेट दिल्यानंतर जी मराठी भाषेची अस्मिता होती, कुसुमाग्र कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र हे जे एन यूमध्ये स्थापन केलं गेलं पाहिजे, ते आम्ही स्थापन करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्ट्रॅटेजीवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर तिथं अध्यासन केंद्र असलं पाहिजे आणि मला अभिमान आहे त्याचे पैसे एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या वर्षी तिथं वर्ग केलेले आहेत. त्याचे एम एस ए कोर्स सुरू करणं हा देखील मराठी भाषेचा अभिमान आहे. मला असं वाटतं की ठीक आहे, काही अनावधानानं राहिलं असेल किंवा काही मंडळी विसरली असतील, पण मला जे वाटतं की या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जे एन यूमधले तीन जे आम्ही निर्णय घेतलेत हे मराठी भाषेच्या निमित्तानं प्रचंड ताकदीचे आहेत. एक म्हणजे कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू करणं, मागच्या वर्षी जे दहा कोटी रुपये दिलेले आहेत ते अध्यासन केंद्र छत्रपती शिवाजी महाराजांचं सुरू करणं, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा हा जे एन यूमध्ये उभारण्याचा निर्णय जो आम्ही शासन म्हणून घेतला आहे ते मला असं वाटतं की अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरचे अतिशय महत्त्वाचे निर्णय आहेत.
रवींद्र धंगेकर
हे साहित्य संमेलन हे साहित्य संमेलन काही पक्षांनी हायजॅक केलेलं आहे का? कारण आम्हाला जी माहिती मिळालेली आहे दिंडीमध्ये देवेंद्र फडणवीस येण्याची इच्छा होती, परंतु त्यांना निमंत्रण पाठवले गेलं नाही अशी माहिती मिळते मुख्यमंत्र्यांना.
इतकंच नव्हे तर विज्ञान भवनमध्ये पण काही खूप खासदार, महाराष्ट्राचेच खासदार, त्यांना आमंत्रण नव्हतं, तेही ॲबसेंट होते असं समजतं.
प्रति दिंडीमध्ये
त्यांना जागा मिळत नव्हत्या बसायला.
साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या दिवशी ते यशस्वी झालेले असताना काही गोष्टी मला माहीत असून देखील बोलणं हे योग्य नाही, कारण हा साहित्यिकांचा मेळावा होता, सारस्वतांचा, मराठी सारस्वतांचा मेळावा होता. हे मी तीन दिवस बघतोय, ऐकतोय, त्याच्यामुळे मला त्याला कुठेही कसलाही स्पर्श करायचा नाही. परंतु एक मात्र निश्चित आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण असू नये या मताचा मी आहे. कारण मी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यावेळी पहिल्यांदा काही निधी अखिल भारतीय साहित्य संमेलनाला दिला, त्याच्यानंतर विनंती आली, त्यावेळी कुठेही असं सांगितलं नाही की पुढचे पैसे देत असताना मला व्यासपीठावर घेतलं पाहिजे, माझ्या नेत्याला मानसन्मान दिला पाहिजे. शेवटी हे साहित्य संमेलन आहे, प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. आणि जाणीवपूर्वक आपण जसं म्हटलं की याच्यामध्ये काही जर राजकारण येत असेल तर येऊ नये, ही साहित्यिकांची भूमिका आहे.
मोदीजींनी पण संघाबद्दल उद्घाटनामध्ये सांगितलं की संघाने कसं घडवलेलं आहे मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनामध्ये.
नाही, मी ते भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की संघामुळं मला मराठी कसं संघाचा मी अभ्यास केला, संघामध्ये मी वावरलो म्हणून मला मराठीचं महत्त्व कळलं, अशा पद्धतीचं मला असं वाटतं की ते भाषण होतं.
मराठी.
त्याच्यामुळे त्यांनी आर एस एस साहित्यामध्ये आणलं नाही किंवा साहित्यिकांमध्ये आणलं नाही, उलट संघामध्ये मराठी भाषेचं महत्त्व किती आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी फक्त देशाला नाही तर जगाला दाखवून दिलं.
एक
उदयजी, एक आता म्हणजे महाराष्ट्र सरकार एवढं साहित्य संमेलनाला सहकार्य करत आहे, तुमच्यासारखे मंत्री आवर्जून बाकी व्यवस्थेतही होते. दुसरीकडे अतुल भातखळकरांचं एक एक्सपोर्ट आहे, कुठल्या तरी संमेलनात कुठलं तरी पद मिळेपर्यंत जातीचं लिखाण सोडा नावही सर्वसामान्यांना ठाऊक नसतं, अशा साहित्यिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करावी आणि तेही शरद पवार, हे ही मोठी गंमतच आहे. हे कितपत म्हणजे एक प्रकारे साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांचं नाव न घेता सत्ताधारी पक्षाचे तुमच्या महायुतीचे एक नेते अशा प्रकारे टीका करतात.
नाही, अतुल भातखळकरांना हे का लिहिलं हे त्यांना विचारावं लागेल, कारण शेवटी मी मगाशी एक वाक्य असं म्हटलं की साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक गोष्टी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला माहिती आहेत, परंतु त्या मी साहित्य संमेलनाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणणं योग्य आहे का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आणि म्हणून जे साहित्यिक आहेत हे महाराष्ट्राची मराठी भाषा, मातृभाषा जी आहे ही साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम करतायत, त्यांना आम्ही सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये जे संयोजक असतील, जे निमंत्रक असतील, जे आयोजक असतील त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राची संस्कृती आपण सगळ्यांनी जोपासली पाहिजे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. भारत पाकिस्तानची मॅच आहे आज आणि सगळ्या लक्ष भारताचं लक्ष त्याच्याकडे लागलं. तुम्हाला काय वाटतं सर?
मला काल हा प्रश्न काही मंडळींनी विचारला होता की भारत पाकिस्तानच्या मॅचचं काय? खरं तर तुमच्या माध्यमातून गेले वर्ष दीड वर्ष भारत पाकिस्तानच राजकीय चालू आहे. पाकिस्तानचा खेळाडू काहीतरी बोलतो आणि त्याच्यावर भारताचे आम्ही खेळाडू मात करतो, अशा पद्धतीचं चित्र गेले वर्ष दीड वर्ष या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून आजही मला खात्री आहे की टीम इंडिया पाकिस्तानवर मात करून जिंकेल, चांगल्या फरकानं जिंकेल. आणि जी काय आपल्या भारतीयांची अपेक्षा आहे, हिंदुस्थानमधल्या लोकांची अपेक्षा आहे की आम्ही जिंकलं पाहिजे, ती सगळी टीम जिंकून दाखवेल. पण शेवटी तो खेळ आहे, त्याच्यामध्ये खेळामध्ये हारजीत असते. पण मला कॉन्फिडन्स आहे, आपल्या सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे की नक्की टीम इंडिया जिंकेल.
तुम्ही राजकीय विकेट राजकीय विकेट घेण्यामध्ये माहीर आहात तुम्ही.
सर, तीन मार्च पासून
नाही नाही राष्ट्रीय
बरं, तीन मार्च पासून साहित्य आपलं अर्थसंकल्प अधिवेशन सुरू होत आहे, त्या अगोदर धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईल का?
सर तीन मार्च पासून अर्थसंकल्प
महायुतीतले घटक पक्ष म्हणून हा प्रश्न.
मला असं वाटतं की साहित्य संमेलनाच्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आहे, त्याच्यामुळे साहित्य संमेलनामध्ये राजकारण नको असं साहित्यिकांनीच सांगितलेलं आहे.
क्रिकेट पण आला आता,
हा क्रिकेट हा
सर अर्थसंकल्पाची काय रूपरेषा
सगळं चालेल.
नाही नाही साहित्यामधलं क्रीडा हे देखील एक अंग आहे मला असं वाटतं, म्हणून मी क्रिकेटवर बोललो.
असणार?
राजकारणावर का बोलत नाही तर उगाच या पत्रकार परिषदेमध्ये राजकारण आणलं असं आज तरी व्हायला नको.
रवींद्र धंगेकरांना पक्षात घ्यायचं चाललंय अशी चर्चा आहे, त्यांचे स्टेटस चर्चेत ठरतात. मध्ये तुम्ही एक विधान केलं, काय त्यांचं स्टेटस आता कुठपर्यंत आलं?
नाही, आता मगाशी राजकीय उत्तराला मी सांगितलं की राजकारण नको. रवींद्र धंगेकरांनी काल काहीतरी भगवा मफलर आणि भगवी टोपी घालून स्टेटस ठेवलाय असं मी बघितलं. त्याच्यावर मी असं सांगितलंय कालच की त्याच्यावर जर धनुष्यबाण आला तर आम्हाला आवडेल. आणि मी कालच त्यांना निमंत्रण दिलंय की त्यांच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला जर ताकदीनं काम करायचं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही, असं काल मी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
सर, एका ठिकाणी लाडकी बहीण योजना चालू आहे, तसंच दुसऱ्या ठिकाणी सतरा लाख सरकार सरकारी कर्मचारी आहे ज्यांना आठ महिन्यापासून डी ए मिळालं नाहीये, तर याच्यावरती कसं काय हे बोलाल?
कसला मॅडम डी ए?
हे जे लोक आहेत ते त्यांना भत्ता मिळालेला नाहीये मागले मागील आठ महिन्यापासून. राज्यातील जे आहे ते सतरा लाख असे सरकारी कर्मचारी.
नाही, सतरा लाख कर्मचाऱ्यांना जर काही त्यांचे बेनिफिट्स मिळाले नसतील तर नक्की आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू. कारण शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तर चालू राहणारच आहे, परंतु त्याच्यामुळे हे घडले असं मला वाटत नाही. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला बजेटेड तरतूद आहे, त्याच्यामुळं हे कशामुळं झालंय ह्याचा नक्की अभ्यास करू. आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत ते देखील आज दिल्लीमध्ये येत आहेत, त्यांच्याशी मी नक्की चर्चा करेन.
प्रताप सरनाईक म्हणतात की एस टी मध्ये जे पन्नास टक्के जे सवलत दिली तर त्याच्यामुळे काय तोट्यात गेले का, नुकसान?
मला तर असं वाटतं की पन्नास टक्के जी सवलत दिलेली आहे त्याच्यामुळं एस टी ही फायद्याकडे जाते जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर. कारण त्यावेळी महिला भगिनींचा प्रवास करण्याचा जो ओघ होता हा फार कमी होता, पण पन्नास टक्केचं सवलत दिल्यानंतर प्रचंड महिला भगिनी शहराकडे येऊन त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, त्यांच्या खरेदीच्या काही समस्या असतील, त्या त्याच्यातनं पूर्ण करायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं, मला आता मंत्री म्हणून मी काय त्याचा अभ्यास केला नाही, परंतु महिलांसाठी पन्नास टक्के आपण जे तिकीट माफ केलेलं आहे त्याचा फायदा नक्की एस टीला होणार आहे.
पण मंत्री महोदयांनी याचा अभ्यास केला नाही का? एवढं वक्तव्य.
नाही नाही, मी मी अभ्यास केला नाही असं म्हटलं. मंत्र्याने एवढा अभ्यास मी केलेला नाही, पण मला एक त्रयस्थ म्हणून जे वाटतं त्याच्यामध्ये जो एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलेला होता तो योग्य होता असं माझं मत आहे.
सर, एक सर संजय राऊतनी आता पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे हे घाबरलेला माणूस आहे, त्यांनी स्वतःचा पक्ष काढावा आणि पाच तरी आमदार निवडून आणावे, असं वक्तव्य केलं.
ते जर घाबरले असते तर अडीच वर्षापूर्वी गुवाहाटीला गेले असते का? ते घाबरले असते तर सुरतला गेले असते का? ते घाबरले असते तर माझ्यासारख्याला उद्योगमंत्री त्यांनी केलं असतं का? मराठी भाषेचा मंत्री मला केलं असतं का? सगळ्यात महत्त्वाची बाब की एखादी रिक्षा चालवणारी व्यक्ती महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री होते, हाच कोणाला आक्षेप असू शकतो, पोटसूळ असू शकतो. मी स्वतः बनू शकलो नाही असा कदाचित पोटसूळ असू शकतो, पण एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्राला सर्वमान्य आहे. देशपातळीवर त्यांची दखल घेतली जाते, दिल्लीच्या तख्तावर देखील त्यांचा सत्कार झालेला आहे. म्हणून मला असं वाटतं, तुम्ही बघा, दीड पावणे दोन वर्षामध्ये सकाळी उठून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका झाली नाही, एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी झाली नाही, असं एकही दिवस गेला नाही. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं, अरे एका माणसाला तुम्ही किती टार्गेट करणार आहे? पण त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. या सगळ्या घाणेरड्या टीकेला ते अजिबात उत्तर देत नाहीत, कामानं उत्तर देतात. त्याच्यामुळं अजून समोरचा माणूस हे होतो की बाबा हा काय बोलत नाही, तो कामानं उत्तर देतो, म्हणून हे अनरेस्ट झालेले आहे. आणि अनरेस्ट जे झालेले आहेत त्यांच्याबद्दल बोलावं असं मला वाटत नाही. जे भविष्याच्या पंचवीस वर्षामध्ये आता सत्तेत महाराष्ट्रात येणार नाही.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.